नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ध्वनिशास्त्रज्ञ व यशस्वी उद्योजक बाळासाहेब मुल्ला यांना प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय आदर्श ध्वनिशास्त्रज्ञ पुरस्कार. मौजे आरवडे, तालुका तासगावसह सांगली जिल्हा व तसेच राज्यभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. सामाजिक क्षेत्रात नावलौकिक मिळवत सर्वतोपरी अग्रेसर असणाऱ्या करवीर नागरी कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्याच्या मौजे आवळी बुद्रुक येथील ज्योतिर्लिंग फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सांगली जिल्ह्याच्या तासगाव तालुक्यातील मौजे आरवडे सुपुत्र व ध्वनिशास्त्र अभ्यासक बाळासाहेब उर्फ अब्दुल रहीम मुल्ला यांना राज्यस्तरीय आदर्श ध्वनिशास्त्रज्ञ या पुरस्काराने गौरवण्यात आले. हा पुरस्कार शिक्षक आमदार माननीय श्री जयंत आसगावकर आणि माननीय सौ विजयालक्ष्मी प्रकाश आबिटकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शंकर पुजारी यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा म्हेत्रे तसेच शिरढोणचे प्रतिष्ठित नागरिक श्री प्रभाकर पाटील, प्राचार्य श्री ए एस भागाजे आणि प्राध्यापक उत्तम मोरसक हे मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून मंचावर उपस्थित होते. यशस्वी उद्योजक ते ध्वनिशास्त्रज्ञ असे सर्वत्र नावलौकिक मिळवलेले सर्वश्री बाळासाहेब मुल्ला यांनी ध्वनिशास्त्र यासारख्या अंधश्रद्धेला खतपाणी न घालता मुळापासून नाकारलेल्या व दुरागामी वैचारिक पातळीवर आधारित असणाऱ्या अभ्यासपूर्ण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीने प्रसिद्धीच्या झोतात आलेले बाळासाहेब यांचा टी व्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी व सांगली प्रतिनिधी प्रशांत जाधव यांच्याकडून मौजे शिरढोण येथील त्यांच्या बंगल्यावर जाऊन फुलांचा बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष संदीप टिपुगडे, उपाध्यक्ष स्वप्नील परीट, सचिव दिलीप गुरव आणि संचालक मंडळ यांच्या विशेष प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. श्री बाळासाहेब मुल्ला यांना मिळालेल्या या राज्यस्तरीय पुरस्काराने त्यांचे चाहते व त्यांच्यावर निस्सीम प्रेम करणाऱ्यांकडून सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. टी व्ही न्यूज मराठी वाहिनीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.